नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सकाळचे सात चौतीस झाले, सर्वांना गुड मॉर्निंग. तर जस्ट काल मी संध्याकाळी इकडे आलो आहे. तर काल नाशिकला खूप मुसळधार पाऊस झाला आणि तेव्हा पावसामध्येच मी आलो संध्याकाळी. तर इकडे काहीच पाऊस नाही, तिकडे भरपूर पाऊस झाला आणि इकडे काहीच पाऊस पडला नाही. तिकडे पूर आला होता चांगला नद्यांना. तर इकडलं सकाळचं वातावरण दाखवतो तुम्हाला, किती छान वातावरण आहे, मस्त निसर्गरम्य वातावरण आणि खूप हिरवळ झाली इथे गवताची. पाठीमागे तुम्ही बघू शकता माझ्या गवत किती मस्त छान उगलं आहे. तर बघू शकता सगळं गवत हिरवंगार झाले, हिरवं हिरवं गवत झाले सर्व पावसाने. तर बघू शकता वातावरण मस्त छान. आणि इकडे सूर्य उगवलाय. तर साडेसात वाजले, सात पस्तीसला किती वरती गेलाय सूर्य. आणि इकडे सर्व हिरवं. तर ह्यावर्षी काय नांगरायला भेटलं नाही, तर पुरं गवत झाले. बघू शकता मस्त हिरवळ तयार झाली एकदम छान. तर चला घराकडे जाऊया. बघू शकता जास्वंदीला किती झाडं फुलं लागले बघा, किती फुलं मस्त. काय कर काय खाती
शेंगदाणे.
आणि शेंगा खाती भिजवलेल्या शिजवलेल्या, मस्त आहे का? शिवम काय करतो? हम्म काय करतो? सँडल घालतो?
बाबा
हम्म काय करतो? हम्म
चला बाहेर.
कुठं बाहेर? चहा बनवला का? तर सकाळचा चहा ठेवला इथे.
मम्मी मामा भिंडी काढायचं
आणि इकडे मँगो आणले आम्ही. इथं कोणाचे मँगो आहे रे?
माझे खाऊ याला खाऊ घे,
तुझे खाऊन घेऊ.
तुला खाऊ खाऊ
आणि लगेच मँगोचं नाव घेतलं, पटकन धावत आली.
झोपून मी अंग खाल्लं रात्री आणि
पप्पा माझा फोटो काढ ना.
को कोणाला आगायला लागली होती?
पप्पा माझा फोटो काढ ना. एक शेंगदाणा खाताना माझा फोटो काढ रे.
ही कधी आगायला गेली? हा खा.
नाही, त्याच्या आधीच लागली होती, त्याच्या आधीच.
हम्म हम्म
माझी शेंगदाणे विकायची.
तर आंघोळ करायची बाकी आहे आता. पाणी तापवायला ठेवावं लागेल. इकडे पाणी तापायला ठेवले आता. जाळ चालू आहे मस्त छान. चुलीवरती पाणी तापवायचं काम.
तर आपलं बाथरूम. काय रे आला का? दो दे मेरे को दो. तर छान असं वातावरण आहे मस्त. काल रात्री मस्त आंबरस पोळ्या केल्या होत्या, मस्त खाल्ले. तर आठ दिवसानंतर चपाती आणि भाजी खाल्ली. आता काही टेन्शन नाही, आता जाऊ सोमवारच्याला. आता तीन दिवस इथंच. तर आई शनिवारी यायला बसली एखाद्या वेळेस, शनिवार रविवारी, त्याच्यामुळं दोन तीन दिवस आता इथेच काढावं लागणार आहे. मग नंतर सोमवारपासून आपली नेहमी रुटीन चालू करायची. तर काल भाडं देऊन टाकलं मी एकतीसशे पन्नास रुपये. तर लाईट बिल थोडं कमी आलं होतं, म्हणजे पंचवीसच युनिट आलं होतं, तर दहा रुपये पर युनिट आहे, म्हणजे अडीचशे रुपये भाडं द्यावं लागलं याचं लाईट बिलचं, आणि एकोणतीसशे रेंट. तर तो टोटल एकतीसशे पन्नास रुपये दिले. ताण डोक्याचा मिटला. फक्त दुधाचे एकशे साठ रुपये बाकी आहे ते आठ दिवसाचे, तर आता कंटिन्यू केलं का ते पण देऊन टाकायचे. तर एकदा रुटीन हुकली ना परत काम करायला लय जीवावर येतं, त्याच्यामुळे ना. आणि सध्या ऑर्डरी पण कमी आहे. तर काल भरपूर पाऊस आला त्याच्यामुळे काही. आणि काल मी पोर्टर मारत होतो, पोर्टरची ऑर्डरी खूप मोठमोठे ऑर्डरी होते, पण ऑर्डरीच पडत नव्हते. नंतर ते दुपारी घरी आलो निघून. आणि काल लाडक्या बहिणीचा पण हप्ता जमा झाला होता, तो यूज करून घेतला, म्हणजे थोडं भाडे देऊन टाकलं. चालू आहे आता थोड्या घडामोडी. तर मित्रांनो छान असं वातावरण इथे. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.